स्वामी भक्त हो, जीवनाचा प्रवास ही सुद्धा एक महापदयात्राच आहे. आणि आता आपण गावखेड ते अक्कलकोट हा प्रवास करताना जसे डोंगर चढलो, दरीमध्ये उतरलो, पुन्हा डोंगर चढलो, दरीमध्ये उतरलो, डोंगर पार केला, सपाट भूप्रदेश आला, तर तिथे धोधो पाऊस कोसळला. पाऊस गेला तर पुढे कडाक्याच्या उन्हाने आपलं स्वागत केलं. कडाक्याचं ऊन संपतंय तर कडाक्याच्या थंडीने आपलं स्वागत केलं. मात्र माझा कुठलाच पदयात्री या कुठल्याच गोष्टीने डगमगला नाही. होय, त्याने निरंतरपणे आपलं क्रमण चालू ठेवलं स्वामी चरणाच्या दिशेने. स्वामी भक्त हो, जीवनाच्या महापदयात्रेमध्ये सुद्धा आपल्या समोर कोणताही प्रसंग आला आपण डगमगायचं नाही. स्वामी भक्तांनी जीवनात कधीच डगमगायचं नाही. shreeswamisamarth नाम मुखात ठेवायचं, स्वामी चरणावर विश्वास ठेवायचा आणि जीवनाची महापदयात्रा जी आहे त्याचं क्रमण निरंतरपणे चालू ठेवायचं, थांबायचं नाही. कारण स्वामीदेव निरंतरपणे आपली पाठ राखण करत आहे. स्वामी निरंतरपणे आपल्या पाठीशी आहेत, स्वामी निरंतरपणे आपल्या सोबत आहेत. आणि ते पाठी राहून काय सांगतायत आपल्याला, अरे तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि अनंत ब्रह्मांडाला व्यापून राहिलेलं हे सर्व सामर्थ्य ज्या वेळेला आपल्यासारख्या जीवाला सांगतं, अरे तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्यावेळेला आपल्या मनामध्ये यत्किंचितही शंका निर्माण होणं हे साफ चुकीचं आहे. आपण मनामध्ये शंका निर्माण होऊ द्यायची नाही. परिस्थिती कितीही कठीण असली तरी त्या परिस्थितीला सामोरं जायचं. स्वामीदेव आपल्याला उसळत्या दर्यामधून सुद्धा बाहेर काढणार याचा विश्वास ठेवा. दर्यामध्ये तुफान आलं असेल, दर्यामध्ये लाटांचा मारा सुरू आहे आणि आपली नौका जर डगमगायला लागली तर आपण काय करायचं? स्वामी नामाचं वल्ल घ्यायचं. आपल्याला सांगतो ते परब्रह्म shreeswamisamarth स्वतः येऊन आपल्या नौकेचं सुकाणू आपल्या हातात घेतील. तो स्वतः तुमच्यासाठी नावाडी होईल आणि आपली नौका जी आहे ती सुरक्षित पार करेल, हा विश्वास आपण ठेवा.
हा विश्वास आपण ठेवा. त्यामुळे स्वामी भक्ताने कधीच जीवनामध्ये डगमगायचं नाही. स्वामी भक्ताने कधीच अंधाराच्या दिशेने क्रमण करायचं नाही. त्याने निरंतरपणे प्रकाशाच्या दिशेने जायचंय. अंधार स्वामी भक्तांसाठी नाही, काळोखी रात्र स्वामी भक्तांसाठी नाही, स्वामी भक्तांसाठी आहे पहाट. स्वामी भक्तांसाठी आहे पहाट. आणि ज्याच्या जीवनामध्ये पहाट झाली त्याच्या जीवनामध्ये आनंदाचा, सुख सौख्याचा सूर्योदय होतोच. आणि हा विश्वास निरंतरपणे आपल्या ठाई ठेवा आणि स्वामी चरणाच्या दिशेने क्रमण करा. आपलं क्रमण थांबणार नाही याची काळजी घ्या.